महा एन जी ओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी.
लालबत्ती परिसरातील नव्वद ज्येष्ठ वृद्ध आणि बाधित महिला यांच्या समुपदेशन आणि आरोग्यासाठी प्रयत्नशील राहत प्रत्येक महिलेस वर्षभर आवश्यक तो किराणा सुपूर्द करण्याचे अभिवचन शेखर मुंदडा यांनी यावेळी उपस्थितांना दिले आहे. या उपेक्षित घटकासोबत स्वातंत्र्य दिन साजरा करणे म्हणजे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन आपला समजलं असे होते, असे मत जी चोवीस तासचे मुख्य संपादक निलेश खरे यांनी व्यक्त केले. महा एन जी ओचे फेडरेशनचे संपूर्ण कार्य आम्ही पाहत असतो. अशा संस्थेद्वारे आम्हाला समाजातील वंचित घटकापर्यंत पोहोचून सेवा करण्याची संधी मिळाली, असे राजेंद्र तापडिया यांनी भावना व्यक्त केली. पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आपण भेटतोय, शब्दात काय बोलावे सुचत नाही आहे. सेवा परमोधर्मच्या माध्यमातून आम्ही आपल्यासोबत आहोतच. तिरंग्याच्या छत्रछायेखाली आपण सर्वजण आहोत. प्रत्येक रंग आपल्याला एक प्रेरणा देतो. भगवा रंग ऊर्जा, पांढरा रंग शांतता, हिरवा रंग उन्नती या सर्व गोष्टी आपल्याला मिळत राहो हीच शुभेच्छा प्रदान करत महा एन जी ओ फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही आपल्यासोबत आहोत, असे मत सौ अंजली राजेंद्रजी तापडिया यांनी व्यक्त केले. महा एन जी ओ फेडरेशन सदैव आमच्या प्रत्येक उपक्रमात सहाय्यभूत राहत आम्हाला मदत करते, याचा आम्हाला मोठा फायदा आमच्या सामाजिक कार्यात होतो. मागील दशकापासून आम्ही लालबत्ती भागात सामाजिक कार्य करतोय. बुधवार पेठ येथील समस्या मांडता क्षणी शेखर मुंदडा यांनी त्वरित मदत उपलब्ध केली, असे मनोगत आशा भट यांनी व्यक्त केले. महा एन जी ओ फेडरेशनचे कार्यकारी संचालक यांनी महा एन जी ओ फेडरेशनच्या सेवा कार्याची भूमिका यावेळी उपस्थितांपुढे विशद केली. यावेळी मंथन फाउंडेशनचे प्रमुख आशा भट, दीपक निकम आणि महा एन जी ओ फेडरेशनचे अमोल उंबरजे, राहुल पाटील, शशांक ओभानसे, प्रणिता जगताप आणि अक्षय महाराज भोसले उपस्थित होते. फेडरेशनच्या चौथ्या वर्धापन दिनी अवास्तव इतर खर्च न करता सामाजिक कार्याचा बहुमूल्य संदेश महा एन जी ओ फेडरेशनने आपल्या कार्यातून दिला. महा एन जी ओ फेडरेशन न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक इंगळे, बुधवार पेठ, पुणे.
महा एन जी ओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी.